चार दिवसापूर्वी आयुक्त मॅडम आणि स्थानिक पोलीस तसेच वाहतूक पोलीस व वा आर टी ओ आमची एक संयुक्त बैठक झाली त्याच्यामध्ये कल्याण स्टेशनवर जी वाहतूक कोंडी होते त्या अनुषंगाने बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला की, की आर टी ओने स्वतः हजर राहतील व वाहतूक पोलीस आणि स्थानिक पोलीस हे तिघं मिळून आणि के डी एम सीचे अतिक्रमण विभागाचे लोक असे सोबत हजर राहतील व स्टेशनवर कारवाई करतील त्या अनुषंगाने चार दिवसापासून कारवाई सुरू झालेली आहे परंतु आर टी ओ आणि ट्रॅफिक पोलीस इथं असल्यामुळे ज्या रिक्षांकडे परमिट नाही आहे विदाऊट परमिट ज्या रिक्षा चालतात ज्या स्क्रॅप झालेल्या आहेत अशा रिक्षा येणं आता बंद झालेलं स्टेशनवर त्यामुळे रिक्षांचं प्रमाण कमी झालं रिक्षांचं प्रमाण कमी झाल्यामुळे प्रवाशांना आता रिक्षा मिळत नाही आहे वेळेवर प्रवाशांचे हाल होत आहेत की रिक्षा नसल्यामुळे त्यांना वेळ उभं राहावं लागतं आहे त्यामुळे माझे असे एक मत आहे माझं की के डी एम जर बसेस चालू केल्या जास्तीत जास्त खडकपाडा भिवंडी आर टी ओ या साईडच्या ज्या बसेस चालू केल्या तर आम्ही आहोत तिथं आम्ही नियोजन करून बसेसमध्ये प्रवाशांना बसण्याची व्यवस्था करू शकतो